बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. बटेंगे तो कटेंगे, आठवत असेल तुम्हाला हे वाक्य, बटेंगे तो कटेंगे. या बटेंगे तो कटेंगेची सर्वात चांगली अनुभूती आणि दुसऱ्यांदा बरं का, या निवडणुकांच्या निकालानंतर दुसऱ्यांदा सगळ्यात चांगली अनुभूती दुसऱ्या मराठी कुटुंबाला आली, दुसऱ्या याची प्रचिती आली. मलबार हिल नंतर काल कल्याणमध्ये याचा दुसरा अंक पाहण्यात आला आणि तोही रक्तरंजित अंक पाहण्यात आला. तुम्हाला आठवत नसेल कदाचित मलबार हिलमध्ये काय घडलं होतं. एका मारवाडी दुकानदाराने ज्यावेळेस त्याला विचारण्यात आलं, मराठीमधून काही प्रश्न विचारण्यात आले एका ग्राहकाकडनं, मराठी ग्राहकाकडनं, हा म्हणतो मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आलाय, आता मारवाडीत बोलावं लागेल, मारवाडीत बोलावं लागेल. बटेंगे तो कटेंगे, बरोबर, बटेंगे तो कटेंगे. आपण बाटलो गेलो, आपण काटलो गेलो. बघा ना, दुसरा अंक तुम्हाला सांगतो, चला तो अंक सोडूनच द्या, किरकोळ आहे, क्षुल्लक आहे असं समजून सोडून द्यायचं. पंधराशेच्या शाली, उबदार शाली ज्यावेळेस आपण पांघरून घेतो ना, पंधराशेच्या उबदार शाली, त्या पंधराशेच्या उबदार शालींमध्ये आणि हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली, हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली हे बटेंगे कटेंगे हे सहन करायचं. स्वाभिमान तो असतो ना, आत्मसन्मान, महाराष्ट्राचं हित, महाराष्ट्राचं मराठी भाषेचं हित, सगळं सगळं गहाण ठेवून टाकायचं. पंधराशेच्या उबदार शाली पांघरायच्या आणि त्यानंतर हे सगळं सोडून द्यायचं. हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली हे सगळं सहन करायचं मराठी माणसा. पण दुसरा अंक हा कल्याणमध्ये पाहण्यात आला आणि कल्याणचा हा अंक आता रक्तरंजित होऊ लागलाय, रक्तरंजित. तुम्ही मराठी माणसं, तुम्ही मराठी माणसं भिकारडी आहात. राग नाही आला? अंगातलं रक्त उसळलं नाही? पुढे ऐका. तुम्ही मराठी माणसं चिकन मटन मांस मच्छी खाणारी तुम्ही मराठी माणसं घाणेरडी आहात. तुम्ही घाण करता, तुम्ही झोपडपट्ट्यांमधून आलेली आहात. अजूनही राग नाही आला ना? कीव येते मला, कीव. कारण पंधराशेच्या उबदार शाली इतक्या आता उबदार लागू लागल्या आहेत की हे सगळं आता डोळ्यासमोर भुरकं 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 दिसू लागलेलं आहे. बरं, ही परिस्थिती आता ज्या ज्या ठिकाणी या गोष्टी बाहेर येतात ते ठीक आहे, ज्या ठिकाणी येत नाही त्यांचं काय विचार करा. मला तर एक साधं नवल वाटतं, मार खाणारा देशमुख आणि मारणारा शुक्ला. प्रांतवादामध्ये जायचं नाही मला इथे, प्रांतवादामध्ये. पण हा मुजोरपणा येतो कुठून, ही मुजोरी येते कुठून? माफ करा शिवसैनिकांनो, थोडा आवाज बसलेला आहे, थोडासा आवाज तुम्हाला चिरका वाटेल मला माहीत नाही, पण थोडं सहन करून घ्या. ही मुजोरी येते कुठून? असं ऐकलं की सरकारी अधिकारी मंत्रालयात कामाला, मंत्रालयात काम करणारा हा मुजोर शुक्ला देशमुखाच्या डोक्यामध्ये रॉड घालतो, देशमुखाला दहा दहा टाके पडतात, देशमुखाचं M R I C T scan करावं लागतं आणि पोलीस म्हणतात किरकोळ किरकोळ.
एका मंत्रालयात काम करणारा हा सरकारी अधिकारी, तुम्हाला एक एका गोष्टीची आठवण करून देतो मी. तुम्ही कधी आजवर विशेषतः कोकणामध्ये पहा, आपले मंत्रालयात असतील किंवा सरकारच्या इतर दफ्तरांमध्ये काम करणारे आपले मराठी कामगार म्हणू शकता तुम्ही, कारण उच्च पदांवर आपण कधी गेलोच नाही. जर एखादा सरकारी अधिकारी, आपला अधिकारी म्हणतच नाही मी, अधिकारी नसतातच आपली माणसं कधी, कटू आहे पण सत्य आहे. अहो सगळं सोडा, अगदी पोलीस प्रशासनामध्ये आपला एखादा कॉन्स्टेबल, पोलीस शिपाई जरी असेल ना, पोलीस हवालदार जरी असेल ना, तरी आपला माणूस ज्यावेळेस सरकारी पदांवर एखादा काम करत असतो, तो एखाद्या रस्त्यावर जरी भांडण चालू असेल ना, त्याच्यात सुद्धा जात नाही. का तर मी सरकारी कामामध्ये उद्या माझ्या नोकरीवर काही यायला नको. आठवतंय तुम्हाला? अनेक प्रसंग तुम्ही पाहिले असतील. अहो बाहेरची प्रकरणं सोडाच, घरात जरी एखादी भांडणं मारामारी चालले असतील आपसा आपसामध्ये, नात्या नात्या गोत्यांमध्ये, त्यात सुद्धा आपला सरकारी अधिकारी जात नाही. जणू काही पंतप्रधानच. लक्ष झालं तुम्हाला? जणू काही विदेशामधला आयुक्तच हा हा जात नाही. का तर सरकारी नोकरीमध्ये आहे मी. नोकरी काय असते जाऊ द्या, त्या विषयातही जात नाही. पण आपली माणसं जात नाहीत कारण मनामध्ये भीती असते, सरकारी नोकरी आहे, उद्या सरकारी नोकरीवर गदा यायला नको. पण ही पहा ना मुजोर, ही मुजोर पहा, ही शुक्लांसारखी मुजोर पहा. बरं, ही फक्त हाणामारी करत नाहीत, ही हाणामारी करता करता तुम्ही मराठी माणसं काय काय बोलला हा शुक्ला, मच्छी मटण खाणारे भिकारडे. बरं, हे फक्त पुरुष नाही म्हणालेत, हे महिला सुद्धा म्हणालेले आहेत. चिकन मटण खाऊन तुम्ही घाण करता, तुम्ही झोपडपट्ट्यांमधून येता, झोपडपट्टी यांनी शिकवावं कुणी कुठून कुणी कुठून यायचं. उच्चभ्रू सोसायटी ती कालची जिथे ती हाणामारी झाली मराठी कुटुंबाला, ज्या देशमुख कुटुंबाला मारहाण झाली ती उच्चभ्रू सोसायटी. वाद आपसा आपसातला ह्यांचा, मराठी कुटुंब सोडवायला गेलं, संकष्टीचा दिवस, चतुर्थीचा दिवस, मराठी कुटुंब सोडवायला गेलं, वाद नको म्हणून. कालांतराने येऊन मराठी कुटुंबाला म्हणजे तुम्ही कशाला येताय, तुमचा संबंध काय? बरं, इथपर्यंत सगळं ठीक, तुम्ही मराठी माणसं, घाणेरडी माणसं, हे काय आहे? त्यानंतर ज्यावेळेस मराठी माणसाने याचा जाब विचारला की तुम्ही मराठी मराठी का चिडवताय, मराठी मराठी घाणेरडे का बोलताय? बरं, ज्या व्यक्तीने त्या देशमुख कुटुंबाच्या घरामध्ये त्यांच्या आईची त्यांचं आईचं निधन झालं होतं, त्यामुळे त्यांनी डोक्यावरची केसं काढली होती, हे सगळं माहीत असताना देखील त्याला टकल्या टकल्या म्हणून चिडवणं म्हणजे किती हिणवायचा हा प्रकार. लक्षात घ्या, कदाचित आता ह्या शुक्ला नावाच्या आडनावाला ह्या गोष्टी देखील माहीत नसाव्यात, हिंदू धर्मातल्या प्रथा परंपरा माहीत नसाव्यात, केस का काढली जातात शुक्ला नावाच्या आडनावाला.
कारण शुक्ला आडनाव तुम्हाला चांगलंच कळतंय मला काय सांगायचंय. मग विचार करा, हे मराठी माणसाला चिडवायचे धंदे जे केले गेले हे कशासाठी आणि कुणाच्या जीवावर हे केले गेले? हा माज येतो कुठून? त्याच जागी जर एखादा मुस्लिम कुटुंब असता आज महाराष्ट्रात हंगामा झाला असता. अरे बटेंगे कटेंगे, तो नेपाळी आला असता दीड फुटाचा. हे सगळ्यांचे हे म्हणजे राजकारण कुठे करायचं ह्या सगळ्यांना चांगलं माहिती आहे. आता तुम्ही विचार करा, ज्यावेळेस उरणमध्ये उरणचं ते प्रकरण झालं तुम्ही पाहिलात, उरणमध्ये तो नराधम मुस्लिम होता, बरोबर? पण तेच तुम्ही शिळफाट्यामध्ये पहा, नराधम मिश्रा, पांडे, मला वाटतं शर्मा असे तीन पुजारी होते. शिळफाट्याचं प्रकरण गाजलंच नाही, पण गाजलं कुठलं? उरणमधलं. हे राजकारण पहा, तुम्ही बटेंगे कटेंगेमध्ये अडकून राहिलात, पंधराशेच्या उबदार शाली पांघरल्यात. त्यामुळे ही आता अवस्था कल्याण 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 डोंबिवली हा सगळा परिसर आपला सांस्कृतिक राजधानीचा परिसर, हे आता आपले हाल. ते काय म्हणतात, पाहुणे असंख्य पोसती मराठी, पाहुणे असंख्य, कवी सुरेश भटांची कविता ही, पाहुणे असंख्य पोसते मराठी, परी आपुल्याच घरात हाल सोसते मराठी, परी आपुल्याच घरात हाल सोसते मराठी. आम्ही पाहुणे उरावर घेतलेले आहेत, पोसत नाही आहोत, उरावर घेतलेले आहेत आम्ही पाहुणे. विचार करा काय अवस्था आहे ही आपली. बरं, प्रशासनाचं तुम्हाला सांगतो पुढे, भांडता भांडता पोलीस प्रशासनात थोडं नंतर घेतो, पण भांडता भांडता त्या घरातल्या, त्या शुक्लांच्या घरातल्या एका महिलेने सांगितलं, आमच्या घरातलं इंटिरियर तुम्हाला बघवत नाही. बरं, हा मुद्दा मी का सांगतो याचं तुम्हाला पुढे लक्षात येईल. आमच्या घरात चाळीस लाखांचं इंटेरियर, चाळीस लाखांचं इंटेरियर, आणि ह्या सरकारीमध्ये सी स क की ड दर्जाचा हा काम करणारा शुक्ला क दर्जाचा असावा मला वाटतं. क दर्जाच्या अधिकाऱ्याच्या घरात चाळीस लाखाचं इंटिरियर कसं आलं हा प्रश्न कुणाला पडला नाही. माझं सहज माझ्या डोक्यात विचार आला. ही म्हणते, कारण मी अनेक अनेक मीडिया मीडियावरच्या त्या स्टेटमेंटमध्ये पाहत होतो किंवा स्वतः देशमुख ज्यावेळेस म्हणत होते आमच्या घरातलं चाळीस लाखाचं इंटिरियर तुम्हाला बघवत नाही असं ती म्हणाली. चाळीस लाखाचं इंटिरियर, क दर्जाचा अधिकारी, चाळीस लाखाचं इंटिरियर याला परवडलं कसं? Question mark. पहिली केस इथून सुरू झाली पाहिजे. चाळीस लाखाचं इंटिरियर आलं कुठून? हे असले दीड दमडीचे हे आम्हाला शिकवणार, भिकारडं कोण, लोकांचे उणीदुणी काढून लोकांची पैसे खाऊन हे मोठे झालेले हे अधिकारी हे शिकवणार मराठी माणसाला. आणि देशमुखाला मारण्यासाठी बारा हजार बारा बारा ते पंधरा पंधरा जण बोलवले. एका फोनवर पंधरा जण उपस्थित होतात तिथे, रॉड घेऊन येतात, सोसायटीतल्या सायकली उचलल्या जातात, त्याच्या घरावर आदळले जातात. जसा घरातला मुलगा बाहेर तो डोक्यात रॉड टाकली जाते, जागेवर त्याला इथे पंधरा टाके पडतात.
बघा ना, बाटलं कोण आणि एकत्र झालं कोण? हात कदाचित आम्ही त-, मी तळतळीने बोलतोय बरं का, काही वेळा मी तळतळीने बोलतो. मगाशीच सांगितलं, आपली माणसं अशा याच्यात येणारच नाहीत. मी सरकारी अधिकारी आहे, मी सरकारी अधिकारी येत नसतो या सगळ्यामध्ये. मंत्रालयात क दर्जावर काम करणारा हा अधिकारी चाळीस लाख इंटिरियर बांधून बसला आणि आपण रॉडने मार खात बसलो. बरं, तुम्हाला आठवायला हवं, मारवाडीत बोलण्याचा तो पहिला अंक पाहिला, दुसरा अंक कल्याणमध्ये, नाहूरमध्ये तो रेल्वे टी सी किंवा मुलुंडमध्ये ते घर नाकारण्याचा प्रकार झाला होता, आठवतोय तुम्हाला मुलुंडमधला? तिथून तो हंगामा झाला होता. या सगळ्या गोष्टींचा विचार करा. ही अवस्था आत्ता आहे, ही अवस्था अजून महापालिकांच्या निवडणुका लागायच्या आहेत. म्हणजे मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचे चौदा आमदार काय निवडून आले, मुंबईमध्ये माज सुरू झाला, कल्याणमध्ये या भारतीय जनता पक्षाचा खासदार काय निवडून आला श्रीकांत शिंदे, कल्याणमध्ये माज सुरू झाला. मला नवल वा-, म्हणजे हद्दपार झालो आपण, आपण हद्दपार झालो. कल्याण असेल, डोंबिवली असेल, आपण ठाणे, आपण हद्दपार झालो. कारण पंधराशेच्या शाली आम्हाला गोड लागल्या, पंधराशेच्या शाली आम्हाला मऊ मऊ लागल्या, उबदार लागल्या, आपण हद्दपार झालो. आहे ना पुढे यायला, पाहिलं आम्ही काल, आहे पुढे यायला, शिवसेना आहे, मनसे आहे, येणार पुढे, करणार मराठी माणसासाठी तोपर्यंत करत राहणार जोपर्यंत आम्ही शिल्लक आहोत तोपर्यंत करत राहणार आहोत आम्ही तिथे. होय, मी मनसेला सुद्धा याचं क्रेडिट देईल, कारण मनसे सुद्धा प्रत्येक वेळी मी पाहतो, प्रत्येक वेळी शिवसेना असेल, मनसेचे असेल, सगळ्यात पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये आम्हीच उभे असतो. होय, आपणच उभे असतो इथे. याचं क्रेडिट द्यावंच लागेल त्यांना. कारण याचं, याचं एक महत्वाचं कारण सांगतो, स्थानिक पक्ष का गरजेचे असतात. आजचा हा मुद्दा मी पक्षांच्या पलीकडे नेतोय, खरं तर राजकारणाच्या पलीकडे नेतोय. स्थानिक का गरजेचे असतात? कारण स्थानिकांना स्थानिक मुद्द्यांविषयी, आपल्या आत्मीयतेविषयी, आपल्या स्वाभिमानाविषयी, आपल्या राज्याविषयी, आपल्या भाषेविषयी एक ममत्व असतं. पहिल्यांदा आपलं राज्य, आपली भाषा, आपली माणसं, नाहीतर ते हाल सोसते मराठी आणि आपल्याच घरात पाहुणे पोसते मराठी, हे नाही जमत. आपल्याला राज्यभाषेचा दर्जा मिळाला, काय ते अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, काय करायचं त्याचं? डोकी फोडून घ्यायची. अनेक अनेक गोष्टी आहेत. काल ज्या वेळेस पोलीस प्रशासनाला मीडियाने प्रश्न विचारले की तुम्ही काय केलं या सगळ्यामध्ये, मी तर खरं तर पोलिसांची काही स्टेटमेंट ऐकताना देशमुखांचं नाव एकेरी देशमुख आणि शुक्लाचं नाव शुक्लाजी, मला काहीच कळलं नाही हा का प्रकार आहे. काही स्टेटमेंट माझ्या ऐकण्यात आले, जे काही असेल ते. पण पोलीस प्रशासनाने डोकं फुटलेल्या माणसाची केस त्याच्यासोबत क्रॉस केस घेतली, शुक्लाची क्रॉस केस आली तिथे, जिथे ज्यावेळेस शुक्लाचीही केस घेतली गेली, एफ आय आर घेतली गेली आणि देशमुखाचीही झाली, क्रॉस केस झाल्या जागेवर विषय संपवून टाकला. समजतंय तुम्हाला काही मी काय सांगतोय ते? क्रॉस केस घेतली, जागेवर विषय रफा दफा. डोकं फुटलंय, हाफ मर्डरची केस टाकायला नको का?
म्हणजे दहा टाके पडल्यानंतर सुद्धा हाफ मर्डरचे कलम लागत नसतील तर उपयोग तो काय? लक्षात घ्या मला काय सुचवायचंय. हा दबाव कुठून येतो? कोण करतं हा दबाव? कोण सांगतं ह्या सगळ्या गोष्टी? कुठून येतात हे सगळे फोन? कुठून हे सगळे चक्र हलवली जातात? मंत्रालयाचं कनेक्शन आहे मला माहीत नाही, दबाव आहे मला माहीत नाही. तुम्ही ठरवायचं काय असेल नसेल ते, काय असेल नसेल ते तुम्ही ठरवायचं, कारण आपण मायबाप जनता, शेवटी तुमच्या हातात सर्व काही असतं. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये विचार करा, मुंबई महानगरपालिकेमध्ये चौऱ्याऐंशी पैकी भारतीय जनता पक्षाच्या चौऱ्याऐंशी नगरसेवकांपैकी जवळपास पंचावन्न ते छप्पन्न नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. किती? परप्रांतीय, पंचावन्न ते छप्पन्न. वीस पंचवीस नगरसेवक मराठी आहेत त्यांचे चौऱ्याऐंशी पैकी, बरं का. म्हणजे आता ती महापालिका टर्म झाली, दोन अडीच वर्ष तिथे प्रशासन कसं कार्य कार्य सांभाळतंय, पण छप्पन्न पैकी जवळपास सेहेचाळीस नगरसेवक, पंचेचाळीस ते सेहेचाळीस एकट्या गुजरातचे आहेत. म्हणजे गुजराती भाषिक आहेत असं म्हणू शकता. आता गुजरातचे कसले, आता इथलेच झाले म्हणायचं, गुजराती भाषिक. दहा ते बारा उत्तर भारतीय. शिवसेनेचे तुम्ही शिवसेनेचे देखील एक्क्याण्णव ब्याण्णव नगरसेवक आहेत. शिवसेनेच्या ब्याण्णव नगरसेवकांपैकी एक नगरसेवक फक्त उत्तर भारतीय आहे, बाकी सारेच्या सारे स्थानिक मराठी. फरक कळतो तुम्हाला? फरक कळतो? हा फरक आहे. बटेंगे ना तो जरूर कटेंगे. तुम्हाला आणखी काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. <coughs> माफ करा शिवसैनिकांना, थोडा आवाज बसलेला आहे. हा म्हणतो मंत्रालयातून किंवा सीएम ऑफिसमधून फोन येईल ना, फोन सीएम ऑफिसमधून फोन येईल, सगळे सरळ व्हाल. त्यानंतर पंचवीस तीस जणांची गँग येते, मराठी माणसाची टाळकी फोडते, शुक्ला वर्सेस देशमुख होतं, देशमुख भिकारडा होतो, देशमुख रक्ताच्या थारोळ्यात पडतो, देशमुखाची एफ आय आर घेतली जाते, मामुलीशी कलमं टाकली जातात, समोरच्याची क्रॉस केस घेतली जाते, क्रॉस केस घेऊन मामला रफादफा होतो आणि विषय संपतो. दोन दिवस मीडियाला चघळायला काहीतरी काम मिळतं, मीडियाचा टी आर पी मिळतो आणि आपला मराठी माणूस मार खात राहतो. क्लेरिकल काम करणारा चाळीस लाखाचं इंटिरियर बनवून जातो, चाळीस लाखाचं इंटिरियर बनवून जातो क्लेरिकल काम करणारा, आणि आमचा मराठी माणूस भटेंगे तो कटेंगेचे नारे ठोकत कमळीची जय जयकार करत राहतो. मुंबई गेलं, ठाणे गेलं, कल्याण गेलं. मुंबईकरांनो लक्षात घ्या, ठाणेकरांनो लक्षात घ्या, आज जर आपल्या मराठी अस्मितेच्या मागे उभं राहत नसाल, महाराष्ट्राच्या मागे उभे राहत नसाल, मराठी अस्मितेच्या मागे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या मागे उभे राहत नसाल तर भविष्य फार बिकट आहे. अनेक प्रसंग लिहून घेतले मागच्या आठवड्याभरात झालेले किंवा मागच्या दहा पंधरा दिवसात झालेले, पण काय हे प्रसंग मी तुम्हाला सांगू? मला सांगा ना, हे का कशासाठी सांगू ते सगळे प्रसंग घडलेले? आता काय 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 कुठे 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 कसं कसं घडतंय मराठी माणसाच्या बाबतीत हे कसं सांगायचं? काल परवामध्ये तुम्ही पाहिलं असाल, शिवसेनेच्या वीसच्या वीस खासदारांनी आपले मराठी स्वाभिमानाचे मुद्दे धरून ठेवले. मला वाटतं वरुणजी सरदेसाई साहेबांनी हा मुद्दा उचलला तिकडे विधानसभेमध्ये देखील. मराठी माणसाला घरं नाकारली जातातच कशी?
मराठी माणसाला प्रत्येक इमारतीमध्ये घरं राखीव असावीत. मराठी माणसाशिवाय ही घरं दिली गेली नाही पाहिजेत. एवढी एवढी घरं ही मराठी माणसासाठीच राखीव पाहिजेत. कायदा करा, अशा प्रकारचा कायदा करा, झालाच पाहिजे. का नको? मुंबईमधल्या पाचशे चौरस फुटांच्या आतल्या घरांची मालमत्ता कर हे माफ झालेच पाहिजेत आणि मालमत्ता कर हे रद्दच झाले पाहिजेत. फक्त मुंबई नाही, महाराष्ट्रातल्या जवळपास एकोणतीस स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका सगळीकडे हा कायदा लागू झाला पाहिजे. या गोष्टींसाठी शिवसेना झगडते तिथे. नोकऱ्यांसाठी तर आपण झगडतोच आहोत, पण ह्या सर्व गोष्टींसाठी देखील शिवसेना झगडणार. कालही झगडत होती, आजही झगडणार, उद्याही झगडणार. नाहीतर ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे एक घाणेरडी गोष्ट माझ्या पाहण्यात म्हणजे माझ्या माहितीत आली. लालबत्ती लालबत्ती सुद्धा घेऊन फिरल्याची याची उदाहरणं मला ऐकिवात आहेत. माझ्या लालबत्तीची अंबरगाडी असते ना, अंबरगाडी घेऊन फिरल्याची सुद्धा उदाहरणं ऐकिवात आहेत. अंबरगाडी म्हणजे हा माज नेमका कसला आहे, कुठून येतोय कळतंय तुम्हाला? हे अंबर दिवे यांच्या घालायची वेळ आलेली आहे आता. हे अंबर दिवे सोडा हो, मी पुढचं काहीच बोलत नाही इथे, माझा तोल सुटतो मग. माफ करा शिवसैनिकांनो, काही जर वाकडे शब्द आजच्या ह्या आजच्या ह्या आपल्या विश्लेषणात आले असतील तर. तसा माझा प्रयत्न असतो, आपण शिवसैनिक आहोत, आपण संयमानेच बोलतो. पण ज्यावेळेस विषय अस्मितेचा येतो, स्वाभिमानाचा येतो, ज्यावेळेस विषय महाराष्ट्राचा येतो, ज्यावेळेस विषय मराठीचा येतो, त्यावेळेस या सर्व गोष्टी बोलणं मला बंधनकारक वाटतं, गरजेचं वाटतं. यातून काय निष्पन्न होईल मला माहीत नाही, कारण शेवटी कसं असतं, सगळ्यां सगळ्यांच्या वर जर आज कोणी झालेला असेल, सगळ्यांचा मायबाप कोणी झाला तर राज्यकर्ते झालेले आहेत. आणि राज्यकर्ते चालवतील तसं राज्य चालतं, प्रशासन चालतं, कायदे चालतात, नियम चालतात. आज इथेच जर आपण नसू ना तर हे सगळं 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 संपलं. तुम्हाला आवाजच कोणी देणार नाही. तुमच्या कुठल्याही गोष्टीला तुम्ही कितीही कितीही बोंबललात, कितीही ओरडलात, तुमच्या कुठल्याही गोष्टीला प्रतिसादच येणार नाही. तुम्ही काय कराल? काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. एकी दाखवा, बाटले जाऊ नका. मी तर म्हणेन धर्मांमध्ये बाटले जाऊ नका, जातींमध्ये जाऊ बाटले जाऊ नका. एक व्हा, महाराष्ट्रीय म्हणून एक व्हा, महाराष्ट्रीय म्हणून एक व्हा. या महाराष्ट्राचे छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राचे म्हणून एक व्हा. सर्वांनी एक व्हा, बाटले जाऊ नका. नका बाटले जाऊ ओबीसीमध्ये, नका बाटले जाऊ मराठ्यांमध्ये, नका बाटले जाऊ तेली, वंजारी, माळी, कुठल्याही जातींमध्ये बाटले जाऊ नका. मराठी म्हणून, महाराष्ट्रीयन म्हणून, या महाराष्ट्राचे प्रेमी म्हणून, या संविधानाचे प्रेमी म्हणून, छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे प्रेमी म्हणून तुम्ही सर्वांनी एक व्हा. बाबासाहेबांचा इथे अपमान होतो, छत्रपती शिवरायांचा अपमान होतो, महात्मा फुलेंचा अपमान होतो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होतो, इथे सर्वांचा अपमान होतो. लक्षात घ्या या गोष्टी.
एक व्हा, अजूनही सांगतो, एक व्हा. तुम्हा सर्वांची रजा घेतोय सप्रेम. जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.